बड्डे वगैरे झाला आहे, तर जेवणाची तयारी चालू आहे. योगेश भाऊ सगळ्याला जेवण वाढते. तर जेवायला तर भाऊ नाना बसले तिथे. माझं साडव आहे तीन, एक दोन तीन तिघं जण आले ती. अजून एक जण आलं नव्हतं वाघोलीचं. ही आरती माझी मेहुणी आहे बघा, कोपऱ्यात बसून लपून केक खाते. कशी गावली बायला. काय म्हणत नाही मी. खा खा. आणि इकडे ही आमच्या सासूबाई, ही माझी धाकटी मेहुणी रब्बू.
दादा, दादा. हाय दर्शू, जेवाय बोलो.
यश दादा बघा किती स्मार्ट दिसतोय कोट घालून. हे हर्षल, ही दर्शू.
इकडं बघ. <laughs> बड्डे बॉय, जेवाय बोलो की, जेवायला बोलो की आम्हाला. लाजतोय बड्डे बॉय. जेवणाची पंगत चालू आहे. अय, काय चाललंय पूजा?
जेवण करायला लागलो, या जेवायला.
काय काय बनवलं जेवायला?
पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, कोथिंबीर, भात, चपात्या.
आणि आचार्य कोण आहे?
मी आणि योगेश भाऊ.
हा, आणि वाढप्या?
वाढपी बाई योगेश भाऊ साहेब.
हा बघा, इकडं जेवाय बसलेले. दुर्गा, ए दुर्गा, हाय कर. पुन्हा बड्डे करलं आका.
हा, या जेवायला.
आरती काय करती? बर रघु, जेवाय बोलव आहे ते. हां, तर मग जेवाय चालू आहे सगळ्यांचं आता. आणि योगेश भाऊ आणि मी बी आता जेवाय बसणार आहे. सगळेजण हाताने घेतील आता, आहे का नाही? बरं साहेब, का सांगा प्रतिक्रिया, कशी काय भाजी झाली? योगेश भाऊने केलेली आहे भाजी
छान झाली, छान झाली भाजी.
झाली का? योगेश भाऊ, हो जेवाय बसा आता, घेते ते सगळे हाताने. हां, सगळ्यांना सारा सारी करायचं आता, सरी जेवायला बसा. येस, जेवला का? कोशिंबीर. तुला काय द्यायचं? चपाती द्यायची का?
चपाती आणि भात.
चला मग, बाय बाय.
या जेवायला.